नमस्कार, MADHU'S KITCHEN या माझ्या फूड ब्लॉगवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी आपल्यासोबत मराठवाडा येथील प्रसिद्ध असा खमंग भुरका बनवण्याची रेसिपी शेअर करणार आहे. आपण हा भुरका चपाती, भाकरी तसेच थालीपीठ किंवा पराठासोबत देखील खाऊ शकता किंवा अगदी वरण भातासोबत देखील आवर्जून खाऊ शकता. त्यामुळे आपण संपूर्ण रेसिपी पहा. यासाठी इथे मी दोन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडल्यावर यामध्ये पाव चमचा जिरे घालूया. आता जिरे व्यवस्थित इथे फुललेले आहेत. यानंतर यामध्ये साधारण एका लसणाच्या पाकळ्या मी सोलून चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. आपण इथे लसूण ठेचूनही घेऊ शकता. इथे आपल्याला हा लसूण मंद गॅसवर फक्त गुलाबी असा करून घ्यायचा आहे, फारसा चॉकलेटी असा करून घ्यायचा नाही आहे. आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही कोथिंबीर आपल्याला चांगली कुरकुरीत होईपर्यंत यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. असे केल्यामुळे कोथिंबीरचा जो एक फ्लेवर असतो तो भुरक्याला फार छान येतो. आता यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे देखील आपल्याला फारसे भाजून घ्यायचे आहेत, केवळ गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. तिळामुळे देखील याला एक छान असा फ्लेवर येतो. इथे इथे तीळ देखील छान परतले गेलेले आहेत. यामध्ये आपण आता एक टेबलस्पून शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून परतूया. ही सर्व प्रोसेस करेपर्यंत आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये साधारण दोन मोठे चमचे लाल तिखट मिसळून घ्यायचं आहे. गॅस एवढ्यासाठी बंद करायचा, अन्यथा हे जे लाल तिखट आहे हे पूर्णतः जळून जाण्याची शक्यता असते. मराठवाड्यामध्ये खास बनवला जाणारा किंवा खाल्ला जाणारा असा हा एक रुचकर पदार्थ आहे. आणि आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. तर असा हा आपला खमंग भुरका इथे बनवून तयार झालेला आहे.
तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपण हे घरी अवश्य ट्राय करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा खमंग रेसिपीसह. धन्यवाद.